बोलो.
मी राजेश गावित, शिवसेना गटाचा शिंदे प्रमुख. मी आणि माझे कार्यकर्ते, हे एवढेच कार्यकर्ते नाही आहे. आता पाऊस आहे म्हणून कार्यकर्ते आले नाही, नाही तर इथे हजारो कार्यकर्ते उप राहू उपस्थित राहू शकतात. मी एकच तक्रार करतोय, हा जो पूल आहे वाटवी खांडबारा दरम्यान, याची अवस्था इतकी खराब झालेली आहे की इथे मोठी दुर्घटना घडू शकते आणि नेहमी वारंवार इथे अपघात होत असतात. तरीसुद्धा शासन दखल घेत नाही, रिपेअरिंग करत नाही, रस्ते दुरुस्त करत नाही, पूल दुरुस्त करत नाही आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करत नाही. म्हणून आम्ही एकच सांगू शकतो शासनाला की आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही.